मात्र एक breaking news बघूयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पक्षाची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. नंदनवन बंगल्यावर बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. दुपारी तीन वाजता बैठकीला सुरुवात होईल. यावर जिल्हा प्रमुख पदाधिकारी उपस्थित असतील. तर आज दुपारी तीन वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत नंदनवन बंगल्यावर पक्षाची बैठक आहे. यावेळेस नेते, आमदार, खासदार, सचिव, प्रवक्ते, जिल्हा प्रमुख आणि प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित असणार आहेत. या बैठकीत एकोणीस जूनच्या वर्धापन दिनाचं आयोजन देखील करण्यासंदर्भात चर्चा केली जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले जात आहेत. अक्षय, आपण पाहतोय शिंदेंच्या उपस्थितीत पक्षाची बैठक होते. बैठकीत नेमके कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते?
वर्षा, आपण जर बघितलं तर एक शिवसेनेचा वर्धापन दिन एकोणवीस जून रोजी साजरा होतोय आणि याच्याच अनुषंगाने त्याची पूर्वतयारी बाबतची ही बैठक असणार आहे. आढावा बैठक कशा पद्धतीने वर्धापन दिन शिवसेनेचा साजरा करायचा, आपण बघितलं तर राज्यात शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे दोन पक्ष एका शिवसेनेमधनं तयार झालेले आहेत. त्यामुळं वर्धापन दिन अतिशय उत्साहात धूमधडाक्यात साजरा करण्याचा प्रयत्न दोन्ही पक्षाच्या माध्यमातून असणार आहे. अशातच आपला वर्धापन दिन इतरांपेक्षा वेगळा कसा असेल, त्यातच आता विधानसभा निवडणुका आहेत. या निवडणुकाच्या अनुषंगानं वर्धापन दिनाच्या माध्यमातून कुठले मुद्दे, कुठल्या बाबी घेऊन जनतेसमोर जायचं, काय भूमिका घ्यायची आणि लोकांना लोकसभेमध्ये आपल्याला जे जनमत कमी पडलं ते जनमत आपल्याकडे वळवण्याचा कसा प्रयत्न करायचा, या सगळ्या संदर्भाचं नियोजन आजच्या या आढावा बैठकीमध्ये होणार आहे. यासोबतच आपण जर बघितलं तर विधान परिषद निवडणुका आहे. शिवाजी शेंडगे यांना मुंबई शिक्षक मतदारसंघातनं शिवसेनेने पुरस्कृत केलेला आहे, त्यांच्या पाठिंब्यासंदर्भात देखील एक जुजबी चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र प्रामुख्याने वर्षाचा विषय आजच्या बैठकीत चर्चेला जाणार आहे आणि तो विषय असणार आहे एकोणीस जून रोजी होणारा पक्षाचा वर्धापन दिन सोहळा आणि त्याच्या नियोजनाची तयारी.
अगदीच अक्षय, या बैठकीसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.